ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या अक्षय तृतीयेच्या सणाला अनेक शुभयोग जुळून येत असून काही राशींना अतिशय लाभदायक ठरू शकणार आहे. या राशींवर लक्ष्मी कृपा, धनलाभाचे योग आणि वैभव समृद्धीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण या दिवशी जुळून आलेला गजकेशरी योग या राशींचं शुभ करणार असल्याचं सांगितले जात आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मराठी नववर्ष सुरू झालंय. मे महिन्यात अक्षय तृतीयेचा सण आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये दहा मे रोजी akshaya tritiya आहे. akshaya tritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हा सण उन्हाळ्यात येत असल्यामुळे या दिवशी पाण्याचा घडा, याचबरोबर उन्हासाठी छत्री, पायांत घालावयाचे जोडे दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी जलकुंभ दान केल्यास महापुण्य लाभतं असं विष्णू पुराणात म्हटलं गेलंय. सूर्यवंशातील भगीरथी राजानं या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजे गंगा आणली अशी कथाही आहे. यंदाच्या अक्षय तृतीयेला अतिशय शुभ योग जुळून येत आहेत. अक्षय तृतीयेला गुरु आणि चंद्र यांचा गजकेशरी योग जुळून येतोय. मेष राशीत सूर्य आणि शुक्र यांचा शुक्रादित्य योगही तयार होत आहे. शिवाय मूल त्रिकोणी राशीतील शनीचा शशनामक राजयोगही आहे. मीन राशीत मंगळ आणि बुध यांचा धनयोग तयार होत आहे. या दिवशी रवी योगही असेल. या सर्व शुभयोगातील अक्षय तृतीयेचा हा सण अनेक राशींसाठी अतिशय चांगला ठरू शकणार असल्याचं सांगितलं जात आहे. लक्ष्मी देवीची कृपाही या राशींच्या व्यक्तींना लाभू शकेल. सुखसमृद्धी, पद, पैसाही मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यामध्ये पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी अक्षय तृतीयेला जुळून आलेला शुभयोग सकारात्मक ठरू शकतो. जे काही काम मेष राशीच्या व्यक्तींनी हाती घेतलं असेल त्यात त्यांना यशप्राप्तीही होऊ शकेल. प्रदीर्घ काळ प्रलंबित असलेली कामही मार्गी लागू शकतात. कौटुंबिक संबंधात समस्या होत्या त्याही आता संपुष्टात येऊ शकतात. मेष राशीचे व्यक्ती या कालावधीत मालमत्ताही खरेदी करू शकतात. त्यानंतरची दुसरी भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना हा काळ अत्यंत फलदायी ठरू शकतो. धनलाभ होण्याची शक्यता आहे. देवी लक्ष्मीची कृपाही या काळात राहणार आहे. नशिबाची साथही मिळू शकते. नोकरी, करिअर आणि व्यवसायात नवीन संधीही मिळू शकतात. पैशामुळे अडलेली कामही मार्गी लागू शकतील. गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. या काळामध्ये जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकेल. व्यवसायात चांगला लाभही मिळू शकेल. त्यानंतरची तिसरी भाग्यवान राशी आहे मिथुन राशी.
अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळे यश, प्रगतीची संधी मिथुन राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल. भौतिक सुख सुविधांचा लाभही घेता येऊ शकतो. संपत्तीही वाढू शकते. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. कठोर परिश्रमानंतर यश प्राप्त होऊ शकेल. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यताही आहे. या काळामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींना नशिबाची चांगलीच साथ लाभू शकते. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे उत्पन्नात वाढ होऊ शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत अनपेक्षित प्रगतीही दिसू शकेल. नवीन काम करण्याचा विचार करत असाल तर तेही मार्गी लागू शकतात. कर्क राशीच्या व्यक्ती या काळामध्ये नवीन कार्यही सुरू करू शकतात. भविष्यात याचे चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यताही आहे. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात समृद्धी आणि शांती वाढू शकेल. एकापेक्षा जास्त स्रोतांकडून उत्पन्न मिळण्यासाठी संधी मिळू शकेल. सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभयोगामुळे तूळ राशीच्या व्यक्तींच्या पगारातही वाढ होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांसह छान सहलीला जाऊ शकता. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे धनुराशी. धनुराशींना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे चांगल्या काळाची सुरुवात होऊ शकेल. व्यापारी भरपूर नफा कमावू शकतील, पैसेही वाचवू शकतील, आनंदही वाढू शकतो. ऑफिसमध्ये प्रत्येक प्रकारे अनुकूल वातावरण मिळू शकतं. प्रत्येक बाबतीत हुशारीनं वागावं लागेल. करिअरमध्ये चांगली बातमी मिळू शकेल. धनुराशीच्या व्यक्तींना या काळामध्ये काही उत्तम ऑफरही मिळू शकतात. प्रलंबित पैसेही परत मिळू शकतात. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे मीन राशी. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळे हा काळ यशकारक ठरू शकेल. मेहनतीचं पूर्ण फळ मीन राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असेल. एकामागून एक यश प्राप्त होऊ शकेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशीही चांगले संबंध राहतील. ज्या व्यक्तींनी ध्येय ठेवलं आहे त्यांना यश मिळू शकेल. अचानक आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. तर अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे या सात राशींवर लक्ष्मी कृपा, धनलाभाचे योग, वैभव समृद्धीत वाढ आणि गजकेशरी योग शुभ ठरू शकेल. यामध्ये तुमच्याही राशींचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतक आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.